आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3524वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. जैसे तैसे राहे देवाचे हे देणे, यत्न करिता तेने काय नव्हे. दासा कृपा सिंधू नृपेसी सर्वथा, अंतरीची व्यथा कळे त्यासी. मागुने परी माये जाणे वर्म, बाळाने दिश्रम पावो काही. तुका म्हणे मज अनुभव अंगे, वचन वाऊगे माने नाहे. दासा कृपा सिंधू नृपेसी सर्वथा, अंतरीची व्यथा कळे त्यासी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जैसे तैसे राहे देवाचे हे देणे, यत्न करिता तेने काये नव्हे. कारण महाराज म्हणतात, आपण आपल्या जीवनामध्ये जसं कर्म करतो त्याप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये फळ मिळत असतं. आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्या जीवनामध्ये सकाळा उठल्यापासून झोपीपर्यंत आपण प्रत्येक क्षणाला आपल्या जीवनामध्ये जसा भाव येतो त्या भावाप्रमाणे प्रत्येक क्षणाचं कर्म बदलतं आपल्या जीवनामध्ये. त्या कर्मामधला भाव बदलतो. काही वेळेस सात्विक भाव, काही वेळेस राजस भाव, काही वेळेस तामस भाव, त्या भावाप्रमाणे ते कर्म घडत असतं. म्हणून हे कर्म घडलं की मग संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि क्रियमान कर्म, आगामी कर्म म्हणजे पुढे होणारं कर्म, कायिक कर्म आहे, वाचिक कर्म आहे, शारीरिक कर्म आहे, मानसिक म्हणजे मनानं केलेलं कर्म आहे. हे प्रत्येक कर्म आपल्या जीवनामध्ये कायिक, वाचिक, शारीरिक, मनानं केलेले कर्म हे भगवंताच्या नामचिंतनाने आपल्या जीवनामध्ये जातात. मात्र आपल्या जीवनामध्ये जे आपल्याला शरीर क्रियमान प्राप्त झालेलं आहे म्हणजे क्रियमान कर्म जे आपलं आयुष्य भगवंतानं ठरविलेलं आहे, काय 70, 80, 100 वर्षाचं, आणि त्या जन्मल्यापासून मरेपर्यंत ते कर्मही आपल्या जीवनामध्ये ठरलेलं आहे. प्रत्येक क्षणाला कोणतं कर्म केलं पाहिजे. फक्त कर्म करीत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कर्म करीत असताना सर्व कर्मच भगवंताला अर्पण करावं किंवा कर्तेपणाचा जो अहंकार आहे ते अहंकार टाकून आपल्या जीवनामध्ये कर्म करावं. फळाची अपेक्षा धरून आपल्या जीवनामध्ये कर्म करू नये. हा भगवद्गीतेचा संदेश आहे. हा प्रत्येक मनुष्याने त्याचं पालन करावं. म्हणून माऊली म्हणतात, जे स्वधर्म निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्य पद तत्वता पातले जगे. अर्जुना, जो मनुष्य निष्काम बुद्धीने त्याच्या जीवनामध्ये स्वधर्माचे आचरण करतो तो या जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा मोक्षपदाला त्याच्या जीवनामध्ये तो प्राप्त करून घेत असतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर जनक राजाचं, त्यानं राज्यपदही त्याच्या जीवनामध्ये भोगलं आणि मोक्षपदही त्यांच्या जीवनामध्ये भोगलं. कारण का निष्काम कर्म केलं. म्हणून सगळ्यात कर्म कोणतं चांगलं आहे तर निष्काम कर्म. तुम्ही जे कर्म करता सात्विक, राजस, तामस बुद्धीने, मग जे कर्म आहे ते कर्म तुमचं जमा होतं आणि त्या जमा झालेल्या कर्मामधूनच क्रियमान शरीर तुम्हाला पुढे प्राप्त होतं. मग तुम्हाला मग मनुष्याचा मिळेल, प्राण्याचा मिळेल, कशाचाही देह मिळेल तुम्हाला, मनुष्याचाच परत मिळेल असं काही सांगता येत नाही. म्हणून आपण म्हणतो जडभरीत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जडभरीत राजा असून त्याच्या जीवनामध्ये हरणीच्या गर्भाला जावं लागलं. जर भगवंताला कर्म चुकलेलं नाही, कारण राम अवतारामध्ये, कारण श्रीराम प्रभूंनी त्या सुग्रीवाचा भाऊ बालीला मारण्यासाठी आडून बाण मारला आणि बालीचा वध केला ना, मात्र काही अपराध नसताना त्यानं श्रीराम प्रभूचा गुन्हा काही केलेला नसताना बालीला मारण्यात आलं. ते बाली म्हणला मला का मारलं, आमचं भावा भावाचं आहे, ठीक आहे, भावाची पत्नी त्यानं कारण जबरदस्तीनं आणली, तिच्यावर अत्याचार केला ती, कारण भावाची पत्नी म्हणजे आईप्रमाणे असते, मातेप्रमाणे असते, त्या धर्माचं त्यानं पालन केलं नाही, स्वधर्माचं पालन केलं नाही म्हणून मारलं, पण ते त्यांच्यामध्ये संबंध नव्हता. तर म्हणून मग भगवान श्रीकृष्णाचा ज्यावेळेस अवतार झाला आणि तोच बाली त्याच्या जीवनामध्ये तो काय झाला, पारधी झाला आणि त्या पारध्यानं बाण मारला आणि भगवान श्रीकृष्णाला त्याच्या जीवनामध्ये त्या कारण बालीच्याच हातानं मरण पत्करावं लागलं. आणि ते पारधी म्हणतो नाही बाबा तुझी काही चूक नाही. भगवान सांगतात बाबा मी तुला असाच बाण मारला होता, कारण न कळत माझ्या जीवनामध्ये ते माझ्याच पापाचं फळ आहे. जर भगवंताला त्याच्या जीवनामध्ये फळ भोगावं लागतं तर आपण सामान्य मनुष्य आपल्या जीवनामध्ये केलेल्या कर्माचं फळ भोगावंच लागतं. ह्याच्यावर एक उदाहरण देतो. गौतम बुद्ध, त्यांचा शिष्य आनंद, आणि तिथे एक मोठा साधू आला.
आणि त्या साधूनं गौतम बुद्धाला विचारलं की हे गौतम बुद्ध, मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये पुनर्जन्म मिळतो, त्याच्या मागील कर्मानुसार किंवा चालू कर्मानुसार त्याला पुनर्जन्म मिळतो. मग त्याला पशु पक्षी कोणत्याही योनीला जावं लागतं का? गौतम बुद्ध सांगतात हो, त्याला जावं लागतं म्हटले. म्हणले ह्याच्यावरलं काही उदाहरण मला पटवून सांगा. त्यावेळेस हे असं एक पिंपळाचं मोठं लट झाड होतं. ते गौतम बुद्धाने सांगितले, ते पिंपळाचं झाड पाहिलं का तुम्ही? हो म्हणले, ते दिसायलेलं का? हो म्हणले, ते मोठं लट असं पिंपळाचं झाड आहे म्हणले. तो जे झाड आहे ते मागच्या जन्मामध्ये साधू होता म्हणले. मग तो साधू एकदम दचकला, त्याच्या जीवनामध्ये साधू होता. मग साधू असून त्याला पिंपळाच्या जन्माला काय येऊ लागलं? कारण त्याच्या अंतकरणामध्ये दया नव्हती, त्याच्या अंतकरणामध्ये करुणा नव्हती, त्याच्या अंतकरणामध्ये क्षमा नव्हती, त्याच्या जीवनामध्ये अहंकार केलेला नव्हता. तो साधू होता, मात्र अहंकार केलेला नाही. लोभाने तो लोकाला ज्ञान सांगत होता, ज्ञानामधून पैसे मिळवत होता, म्हणून त्याला झाड म्हणून जन्माला येऊ लागला. आता मौन बाळगावं लागतंय म्हणजे त्याच्या जीवनामध्ये आता काही बोलता येत नाही. आलेल्या कारण त्याच्या झाडाखाली बसलेल्या माणसाला त्याला सावली द्यावी लागते आणि मौन त्याच्यावर एखाद्यानं फटाई तोडला, कुऱ्हाडीचे घाव जरी घातले तर त्याच्या जीवनामध्ये बोलता येत नाही, कारण त्याचे मागच्या जन्माचं कर्म आहे आणि ते कर्माचं फळ त्याला भोगावं लागायलेलं आहे. साधूच्याही जीवनामध्ये अहंकार गेलेला नव्हता. तो साधू दचकला, अरे म्हणला आपल्याही जीवनामध्ये दया, करुणा, क्षमा नाही. त्या साधूनं त्याचं जीवनाचं आचरण बदललं, त्याचा अहंकार काढून टाकला आणि पुढचा जन्म त्याच्या जीवनामध्ये जो मिळणारा होता त्याला अनेक योनीला त्याच्या जीवनामध्ये जावं लागत होतं, त्याच्यापासून त्यानं त्याचं बचविलं. तसं आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला पुढचा मनुष्य देहच प्राप्त करून घ्यायचा असेल, आपल्या जीवनामध्ये मुक्तच व्हायचं असेल तर निष्काम कर्म करावं लागेल किंवा सात्विक कर्म करावं लागेल, अहंकार काढून टाकावं लागेल. दया, करुणा, शांती, क्षमा हे गुण आपल्या जीवनामध्ये, कारण त्या गुणाचं वृद्धी आपल्या जीवनामध्ये करावी लागेल. त्यावेळेसच आपल्या जीवनामध्ये, कारण ते कर्मबंधनामधून आपण तर मुक्त होऊ किंवा त्या कर्म चांगले कर्म केले तर चांगल्या कर्माचे फळं आपल्या जीवनामध्ये भोगता येतात, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दासा कृपा सिंधू नुपेसी सर्वता, अंतरीची व्यथा कळे त्यासी. कारण महाराज सांगतात की देव हा कृपा सिंधू आहे, तो भक्ताच्या मनातील सर्व अपेक्षा त्याच्या जीवनामध्ये ओळखीत असतो. भगवंताला आपलं अंतकरण मध्ये चाललेला भाव, आपल्या अंतकरणमध्ये असलेली करुणा हे सांगण्याची गरजच नाही, त्याला कळत असते त्या भगवंताला, कारण आपल्या अंतकरणातच तो भगवंत आहे. म्हणून आपला भाव शुद्ध आहे का नाही, आपली भक्ती शुद्ध आहे का नाही, आपण जगाला फसवू शकतो पण आपण आपल्या जीवनामध्ये आपणालाच फसवू शकत नाही. आपणाला जे जे स्वतःला फसवितात, जे मनुष्य त्यांच्या जीवनामध्ये स्वतःचा अहंकार काढून टाकीत नाहीत, लोभ त्यांच्या जीवनामध्ये मोह काढून टाकीत नाही, दया, क्षमा, करुणा, मनुष्याचा जन्म आपल्याला मिळालेला आहे, याच्यामधून जर आपण सुधारणा केली नसेल मग आपलं जे संचित कर्मानुसार तर आपल्याला आता मनुष्याचा देह मिळालेला आहे, पुन्हा मनुष्याचा देह आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असलं तर शास्त्र सांगतं की तुमच्या जीवनामध्ये पाप आणि पुण्य समान लागतं, त्यावेळेसच मनुष्याचा जन्म आपल्या जीवनामध्ये मिळतो, अन्यथा आपल्या जीवनामध्ये मनुष्याचा जन्म मिळत नाही. म्हणून भगवंताची भक्ती करीत असताना निष्काम भक्ती करावी, निष्काम प्रेम आपण आपल्या जीवनामध्ये करावं, भाव आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताप्रती दृढ असावा, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मागोने ने परे माये जाणे वर्म, बाळाने दिश्रम पावो काही. इथं उदाहरण दिलं महाराजांनी तिसऱ्या चरणामध्ये, कारण बाळ आणि आई, त्या बाळाला काय आवडतं, बाळाची कोणती इच्छा आहे त्या आईला तिच्या जीवनामध्ये सांगण्याची गरजच नाही. त्या बाळाच्या चेहऱ्यावरील हावभाव, माझ्या बाळाला भूक लागलेली आहे, माझ्या बाळाला तहान लागलेली आहे, ही आई त्या बाळाच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहूनच ती ओळखते. त्याला भूक लागली असेल, त्याला एखादा पदार्थ आवडत असेल, लगेच ते आई तयार करून त्या बाळासमोर आणून देते. तो बाळ म्हणतो, आई माझ्या अंतःकरणातलं तुला कसं कळालं? अरे तू माझा मुलगा आहेस, मला सांगण्याची गरज नाही. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे की भगवंताला तुमच्या अंतःकरणामधला भाव कळतो, तुमच्या मनामधील इच्छा भगवंताला कळते, त्याच्या जीवनामध्ये तो पूर्ण करण्याचं काम करीत असतो. मात्र आपला भाव शुद्ध असला पाहिजे. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, तुका म्हणे एक भावची कारण वाहतशी आन विठोबाची. कारण आन घेऊन सांगतात जगद्गुरु तुकोबाराय, भावच महत्त्वाचा आहे आणि भाव आपल्या जीवनामध्ये असला की तो देव आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याचं काम करीत असतो. भगवंताला काहीच लागत नाही. तुमच्या जीवनामध्ये भगवंताला काही देव काही देण्याची गरज नाही, कारण तो जगाला सर्व देणार आहे. त्याला आपण आपल्या जीवनामध्ये काय देणार आहोत? आपण फक्त भाव द्यावा, प्रेम द्यावा, एवढं दिलं की तो भगवंत आपल्यावर कृपा करीत असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे मज अनुभवांगे वचन वाऊगे माने नाहे. आता महाराज सांगतात, माझ्या जीवनामध्ये हे अनुभव आलेला आहे, मी अनुभवामधून बोलत आहे, मला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, म्हणून अनुभव आला. म्हणूनच महाराजांनी 4200 अभंग त्यांच्या जीवनामध्ये केलेले आहेत. ते कशासाठी केलेले आहेत? आपल्या कल्याणासाठी केलेले आहेत. आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी याचं ज्ञान त्यांना आलेली अनुभूती त्यांच्या अभंगामधून प्रत्येक साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं, त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी, त्याप्रमाणे आपण त्या भगवंताला प्राप्त करून घ्यावं. आपणही आपल्या जीवनामध्ये, कारण सात्विक कर्मच करावं. कर्म तर प्रत्येक क्षणाला कर्म घडतं, मात्र कर्म करीत असताना सात्विक कर्म करण्याचा प्रयत्न करावा आणि निरंतर अनुभूती घ्यावी आणि अनुभूती आलेल्या महात्म्याच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये आपण जीवन घालवावं. असं जर घालविलं आपल्या जीवनामध्ये तर नक्की आपल्याला भगवंताचीही प्राप्ती होईल, आपल्या मनामधल्या इच्छाही पूर्ण होतील. पुन्हा तुमच्या जीवनामध्ये जन्म घ्यायचा असेल मनुष्याचा तर जन्मही मिळेल, मुक्ती म्हणलं तर मुक्ती, मोक्ष जे पाहिजे ते तुमच्या जीवनामध्ये मिळेल. मात्र त्यासाठी भाव महत्त्वाचा आहे आणि सात्विक भाव आणि निष्काम भक्ती करणं हे प्रत्येक मनुष्याचं त्याच्या जीवनामध्ये कर्तव्य आहे. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.